और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी असोसिएशनच्या वतीने आज दिनांक 13/6/2024 रोजी सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 5 पर्यंतच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी चौकामध्ये आरोग्यदायी धन्वंतरी स्वास्थ्य योजना परत एकदा सुरू करण्यासाठी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी माजी महापौर माननीय संजोगजी वाघेरे पाटील, माजी महापौर नितीनप्पा काळजे, माजी आमदार गौतमजी चाबुकस्वार, माजी स्थायी समिती अध्यक्ष प्रशांतजी फुगे, आपला महासंघ अध्यक्ष श्री अंबरभाऊ चिंचवडे, श्री बाळासाहेब जवळकर उद्योजक, श्री आप्पासाहेब धावडे, श्री देवदत्त लांडे पाटील, श्री नाना डवरी यांनी आंदोलनस्थळी समक्ष भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दर्शवला. यावेळी श्री शिवाजीराव तापकीर अध्यक्ष, श्री प्रकाश जावळकर कार्याध्यक्ष, श्री अण्णा कापसे उपाध्यक्ष, श्री दत्तात्रय दगडू फुगे सचिव, श्री रमण जसराज शर्मा खजिनदार, श्री शहाजी किसनमाळी विश्वस्त, श्री गणेश प्रभाकर विपट विश्वस्त, श्री संजय बा देसाई विश्वस्त, श्री रघुनाथ शंकर नाळे विश्वस्त, श्री घनश्याम सोपान लुकर विश्वस्त, सौ मंगला डी रासने विश्वस्त, सौ द्वारका अशोक टिळेकर विश्वस्त, श्री रामभाऊ गोविंद सावंत विश्वस्त, श्री सुधीर श्रीनिवास आफळे विश्वस्त हे उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवाजी विठ्ठल तापकीर, पिंपरी चिंचवड महापालिका सेवानिवृत्त असोसिएशनचा अध्यक्ष. या महापालिकेमध्ये मी 1972 पासून सेवेत आहे होतो. 2002 सालापासून मी सेवानिवृत्त झालेलो आहे. त्यापूर्वी पिंपरी चिंचवड महापालिका कर्मचारी संघाच्या वतीने महापालिकेमध्ये कामगार चळवळ चालवलेली आहे. धन्वंतरी योजना इतकी चांगली योजना सरकार परदेशीने आणली होती आणि त्यामुळं आमच्या कामगारांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता. आणि त्यावेळेला डी डी फुगे यांच्या माध्यमातून आणि डॉक्टर कैलासवासी नागकुमार यांच्या सहकार्यानं धन्वंतरी योजना चालू केली आणि त्यामध्ये सेवेतील व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना एकत्र करून त्याचा फायदा मिळाला. पण मधल्या काळामध्ये या धन्वंतरी बंद करण्यासाठी काही प्रशासकीय आणि पदाधिकारी यांनी आटोकाट प्रयत्न केला, पण त्याला विद्यमान तत्कालीन काम महासंघ आणि सेवानिवृत्त असोसिएशनच्या वतीने सक्त विरोध करण्यात आला. मात्र त्याच्यानंतर महासंघामध्ये बदल झाल्यामुळे त्या आत्ताचे जो महासंघाचे पदाधिकारी यांनी मेहरबान न्यायालयामध्ये जाऊन आम्ही अर्ज मागे घेत आहोत असं स्पष्टपणाने लेखी दिलं. जनरल सेक्रेटरी आणि अध्यक्ष यांनी लेखी दिल्यामुळं आमचं कुणाचंही काय त्या ठिकाणी चाललं नाही. आणि त्यांनी आम्हाला कोर्टाने सांगितलं की सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी हे कामगार असू शकत नाही आणि ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्या नावाने केलेला आहे त्यांनी मागे घेतल्यामुळं त्याला आमचा नाईलाज झाला, म्हणून त्यांनी तो आमची केस त्या ठिकाणी असणे मनाई हुकूम त्यांनी काढून टाकला आणि त्याचा फायदा घेऊन या लोकांनी विमा योजना चालू केली. मधल्या काळामध्ये या विमा योजनेमध्ये 7 कोटीचा प्रचंड प्रमाणात असा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचे अनेक पुरावे आमच्याकडे आहेत. ते पैसे या महापालिकेने मनाई हुकूम असताना सुद्धा विमा कंपनीला दिले होते, पण ते परत घेण्यात आले. तसे माहिती अधिकारामध्ये सगळी कागदपत्र आम्हाला मिळालेली आहेत. आणि आता विमा बंद चालू करून धन्वंतरी बंद करून 32 कोटी जे दिलेत त्यामध्ये आता कामगाराच्या 2-3 महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात हाल चालू आहेत. अनेकांना पैसे खिशातले भरावे लागतात, काहींना उपचार मिळत नाही. हा असंतोष प्रचंड प्रमाणामध्ये उफाळून आलेला आहे. म्हणून आम्ही आता सक्तपणाने विरोध करण्यासाठी विमा बंद करून धन्वंतरी योजना पुन्हा चालू केली पाहिजे अशी आमची मागणी असून त्यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये योग्य पद्धतीने नियोजन करून याचा साखळी उपोषणाचा करण्याचा आमचा उद्देश आहे. त्या पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे.
या ठिकाणी महापालिकेचे निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी हे एक दिवसाच्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची जी मागणी आहे की धन्वंतरी योजना जी आहे, जी कामगाराला फायदेशीर होते, ती चालू करावी आणि विमा योजना जी आहे ती बंद करावी. आज आपल्याला माहीत असेल प्रत्येक क्षेत्रात विमा कंपन्या घुसलेल्या आहेत आणि भांडवलशाही या महापालिकेत देखील आलेली आहे आणि अशा पद्धतीने या माध्यमातून पैसा कमवायचा आणि जे फायदे, जे आरोग्यविषयक फायदे जे कामगाराला मिळायला पाहिजे होते ते कामगाराला न मिळू देता केवळ विमा कंपन्याचं पोट भरण्याची ही योजना आहे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी कामगारांचा खरोखर जी धन्वंतरी योजना होती ती अतिशय लाभदायक, आरोग्यविषयक, सगळ्या कुटुंबाला फायदेशीर अशी होती. ती योजना पुन्हा चालू करावी अशा पद्धतीचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार म्हणून मी या सर्व संघटनेला पाठिंबा देतो आणि शुभेच्छा देतो की मी निश्चितपणे आपल्या पाठीशी आहे आणि योजना बंद व्हावी यासाठी आपण शासनाचा देखील पाठपुरावा करू. धन्यवाद.
योजना बंद करा. धन्वंतरी चालू करा. धन्वंतरी चालू करा.
कर्मचारी महासंघाने ही विमा योजना आणलेली आहे. ते चुकीच्या पद्धतीने केलेले आहे. त्यांनी खूप मोठा पैशाचा अपव्यय केलेला आहे. जवळजवळ 7 कोटी रुपये या संघाने बबनराव झिंजुर्डे यांच्या संघटनेने घेतलेले आहे. ते श्रावण हर्डीकर त्या टायमाला आयुक्त होते, परत विलास मेडगिरी स्टँडिंग चेअरमन होते. त्या टायमाला यांनी जवळजवळ 7 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. तरी या त्याची सगळी चौकशी व्हावी व आपली धन्वंतरी योजना परत चालू व्हावी ही आमची मागणी आहे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, धन्वंतरी योजना, धन्वंतरी योजना.
मी सुरेश बाळासाहेब गारगोटे, आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मुख्य लिपिक या पदावर काम करीत असून आज या आंबेडकर चौकामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सेवानिवृत्त झालेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपली जी कर्मचाऱ्यांची वरदायिनी होती धन्वंतरी योजना, ही धन्वंतरी योजना पुन्हा सुरू व्हावी आणि आता कर्मचाऱ्यांना लादलेली इन्शुरन्स योजना बंद व्हावी याकरता आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. खरं वास्तविक हे जे सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकारी आहेत यांनी पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये, महापालिकेच्या उभारणीमध्ये यांचा खूप मोठा सिंहाचा आणि मोलाचा वाटा आहे. यांच्या अथक परिश्रमामुळेच महापालिकेच्या नावलौकिकामध्ये भर पडलेला आहे. आणि आता सेवानिवृत्तीच्या काळामध्ये आम्हाला सर्वांना आरोग्यदायी असणारी आमची धन्वंतरी योजना ही महापालिकेने गेल्या 2-3 वर्षापूर्वी बंद करून यावर्षी तिची अंमलबजावणी केली आहे आणि जाचक अशी इन्शुरन्स पॉलिसी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या माथी लादलेली आहे. विशेष करून आमचे सेवानिवृत्त कर्मचारी ज्यावेळेस सेवेतून निवृत्त होतात त्यानंतर त्यांना उत्पन्नाचं काही एक साधन नसतं आणि या उतरत्या वयामध्येच अनेक व्याधी त्यांना जोडलेल्या असतात. या व्याधींवर उपचार म्हणजेच आमची धन्वंतरी योजना होती. चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये यांना चांगले उपचार मिळत होते, परंतु महापालिकेतील निवडून आलेल्या आता सध्याच्या पदाधिकाऱ्यांनी आणि काही कर्मचाऱ्यांच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ही जाचक अशी धन्वंतरी योजना या ठिकाणी लादलेली आहे. पूर्वी या योजनेला आम्ही खूप मोठा विरोध केला होता, आम्ही कोर्टामध्ये तिला विरोध केला होता. श्रीकर परदेशी यांनी त्यांच्या प्रयत्नातून चालू केलेली ही धन्वंतरी योजना, त्यानंतर हर्डीकर साहेबांनी आमच्या कर्मचारी महासंघावर, आमचे त्यावेळचे कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष अंबर चिंचवडे यांच्यावर प्रेशर टाकलं, काही पदाधिकाऱ्यांनी प्रेशर टाकलं, तरी आम्ही त्या आमच्या या इन्शुरन्स पॉलिसीला विरोध होता आणि तिला आम्ही कोर्टामध्ये तसा विरोध दाखवला होता. परंतु मागील काही दिवसानंतर एक दुसरीच कर्मचारी संघटना या ठिकाणी अस्तित्वात आली. अंबर चिंचवडे त्यांच्या पॅनलचा काही पदाधिकाऱ्यांचा त्यामध्ये पराभव झाला आणि ही ज्यावेळेस संघटना कार्यरत झाली, या संघटनेने पहिलं महत्वाचं काम कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठण्याचं केलं म्हणजे धन्वंतरी पॉलिसी बंद करून इन्शुरन्स पॉलिसी आणली.
तरी आमचा ह्या इन्शुरन्स पॉलिसीला पूर्णपणे विरोध आहे आणि इन्शुरन्स पॉलिसी बंद केल्याशिवाय आणि आमची पूर्ववत धन्वंतरी पॉलिसी चालू झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. या सर्व सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी यांच्या या आंदोलनामध्ये आमचा आपला महासंघ अंबड चिंचवड यांचा महासंघ या माध्यमातून आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा धन्वंतरी योजना धन्वंतरी योजना धन्वंतरी योजना
विजय असो. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज नमस्कार, मी प्रकाश लक्ष्मण जवळकर, सेवानिवृत्त संघटनेचा मी कार्याध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आमच्या असोसिएशनच्या वतीनं जे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी घेतलेलं आहे, वास्तविक पाहता हे आम्हाला करायला लागायला नको होतं. वास्तविक धन्वंतरी योजना ही चालू असताना, चांगल्या प्रकारे सेवा देत असताना सुद्धा काही आमच्या म्हणजे आमच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांनी ही योजना म्हणजे अगदी आर्थिक गैरव्यवहारातून म्हटलं तरी हरकत नाही, ही योजना या ठिकाणी लागू केली आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं स्वास्थ्य यांनी बिघडवलंय. खरं तर पाहिलं आता तर धन्वंतरीच्या ह्याच्यात कुठल्याही प्रकारे कुठल्याही कर्मचाऱ्याची अडचण नव्हती, परंतु आता इतक्या अडचणीने इतक्या तक्रारी यायला लागलेल्या आहेत की स्वतः आयुक्तांनी, स्वतः आरोग्य वैद्यकीय अधिकारी यांनी सुद्धा तक्रारीचा पाढा वाचून घेण्यासाठी कर्मचाऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी घेतला होता आणि त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या होत्या. तर मी म्हणतो की आपल्या जर योजना असतील तर कर्मचाऱ्यांच्या तक्रारी का ऐकून घ्याव्यात अशा योजनांमधून, आणि अशा योजना कशा करता पाहिजे, ते आपल्याला फायद्याच्या नाहीतच. मग जर ती धन्वंतरी योजना चांगली होती आणि त्या समानच ही योजना जर आहे तर ही योजना मग कशा करता आणली? त्यासारखीच जर आहे तर मग हिचा फायदा काय आम्हाला? काहीच नाही. म्हणजे आज विचार करा, आम्ही धन्वंतरीच्या वेळेला ऍडमिट झाल्यानंतर तसेच म्हणजे उपचार घेऊन अगदी बरे होऊन बाहेर पडत होतो. आता काय झाले की आम्हाला ऍडमिट केल्यानंतर पहिले पैसे भरावे लागतात, त्याचं ऍडव्हान्स भरावं लागतं. जो काय आजार असेल तो आजार त्यांच्या ह्याच्यात आहे का, त्यांच्या यादीत आहे का, त्यांच्या ते हॉस्पिटल त्यांच्या यादीत आहे का, हे सगळं पाहिलं जातं. आणि मग 6 शिल्लक कर्मचारी तो विमा कंपनीला फोन करतो आणि त्या शिल्लक कर्मचाऱ्याची आम्ही संपर्क करायचा आणि मग त्यांनी फोन केल्यानंतर सांगायचं हे यांच्या ह्याच्यात बसत नाही, ही योजना त्यांच्या ह्याच्यात बसत नाही, हा अवयव त्यांना बदलता येणार नाही, तो अवयव त्यांना बदलता येणार नाही. ही कुठली पद्धत? म्हणजे किती अन्याय आमच्यावर होतोय हा, हे फार चुकीचं केलेलं आहे. म्हणून काही म्हणजे अगदी विचित्र लोक म्हणावीत असं मला वाटतं की आमच्या जीवनाची, आमच्या वयस्कर लोकांच्या जीवनाची, वयस्कर अधिकाऱ्याची, वयस्कर कर्मचाऱ्याची, अगदी क्लास 4च्या लोकांची या जीवनाशी खेळायला लागलेत, हे विशेष वाटतं. आणि विशेष म्हणजे कर्मचारी नेते सुद्धा, कर्मचाऱ्यांनी खरं असं करायला नको, कर्मचारी कामगार पुढाऱ्यांनी हे असं करायला नको, पण आपला महासंघ यांनी या योजनेला विरोध करू नये, कोर्टात जाऊ नये. आमचे शिवाजीराव तापकीर, DD फुगे हे स्वतः कोर्टात गेले तरी सुद्धा त्यांना त्यांचा अर्ज नाकारला. आणि नवीन जो कामगार संघ आलेला आहे त्या कामगार संघाने हे जे लावून धरलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी कामगारांचं हित पाहावं, त्यांचं हित लक्षात घ्यावं, त्यांच्या अडचणी लक्षात घ्याव्यात आणि ही धन्वंतरी योजना परत चालू करून ही युवा पॉलिसी योजना आपल्यावर अन्याय होतात असं वाटून त्यांनी स्वतः बंद करावी असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि मी या गोष्टीचा त्यांच्या म्हणजे ज्यांनी ही योजना लागू केली त्या सर्वांचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी असोसिएशन.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा.
विजय असो.
हम सब हम सब
एक है, एक है.
DD Phuge, Pimpri Chinchwad महापालिकेचा सेवानिवृत्त अधिकारी असोसिएशनचा मी सरचिटणीस आहे. आता आम्ही धन्वंतरी योजना चालू करावी यासाठी आंदोलन करीत आहोत. ज्या वेळेला धन्वंतरी योजना चालू केली त्यावेळेला सर्व सेवकांचं आणि सेवानिवृत्तांचं संमती घेऊनच ती चालू केली होती, परंतु विमा योजना लागू करताना कोणत्याही कर्मचाऱ्यांना विचारणा केलेली नाही आणि आमच्यावरती ही योजना बळजबरीने लादलेली आहे. त्यामुळे आम्हाला कॅशलेस सेवा उपलब्ध होत नाही. तरी याबाबत मी ज्यांनी हे सर्व कृत्य केलेले आहे, विमा योजना लागू केलेली आहे त्यांचा मी निषेध करतो.
चालू झाली पाहिजे.
सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी असोसिएशनचा, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी असोसिएशनचा असो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.